इयत्ता सातवी सामान्य विज्ञान, पाठ सहावा, भौतिक राशीचे मापन. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? उत्तर, एखाद्या वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला त्या वस्तूचे पृथ्वीवरील वजन म्हणतात. प्रत्येक ग्रहावरील गुरुत्वाकर्षण निरनिराळे असते, त्यामुळे एकाच वस्तूचे निरनिराळ्या ग्रहावर वेगवेगळे वजन भरते. आ. दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर 1. कोणतेही मापन करताना योग्य साधने वापरू. 2. या साधनांचा योग्य पद्धतीने वापर करू. 3. आपण घेत असलेल्या वस्तू प्रमाणित मापाने योग्यरित्या मोजल्या आहेत की नाहीत याची शहानिशा करू. 4. दुकानदार, भाजीवाले इत्यादी कोणता तराजू वापरतात, त्याच्यावर प्रमाणित असल्याचा छाप आहे की नाही, तराजू आणि काटा स्थिर आहे का, तराजूच्या पारड्यांची खालची बाजू कशी आहे, या सर्व बाबी प्रत्येक खरेदीच्या वेळी तपासून पाहू. 5. वापरण्यात येणारी वजने योग्य आहेत की त्यांच्याऐवजी एखादा दगड वापरला जातो हे लक्षात घेऊ. ई. वस्तुमान व वजन यामध्ये काय फरक आहे? वस्तुमान 1. पदार्थातील द्रव्य संचयाला वस्तुमान म्हणतात. वजन वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात. 2. वस्तुमान ही अदिश राशी आहे. 2. वजन ही सदिश राशी आहे. 3. वस्तुमान सर्व परिस्थितीत तेवढेच भरते. 3. वजन निरनिराळ्या परिस्थितीत आणि निरनिराळ्या स्थळी वेगवेगळे असते. 2. सांगा, लावू मी कोणाशी जोडी? अ गट, ब गट. अ गट वेग, क्षेत्रफळ, आकारमान, वस्तुमान, घनता. ब गट litre, kilogram, metre, second, kilogram, घनमीटर, चौरस मीटर. वेग मीटर सेकंद, क्षेत्रफळ चौरस मीटर, आकारमान लिटर, वस्तुमान किलोग्रॅम आणि 5 घनता किलोग्रॅम घनमीटर. 3. उदाहरणासहित स्पष्ट करा. अ. अदिश राशी, आ. सदिश राशी. उत्तर. अदिश राशी केवळ परिमाणाच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येते. उदाहरणार्थ लांबी, वस्तुमान, क्षेत्रफळ, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादींच्या राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचा म्हणजेच मूल्य व एककाचा वापर होतो. यात दिशेचा अंतर्भाव नसतो. आ. सदिश राशी. सदिश राशी या परिमाण व दिशा यांच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येतात. विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. उदाहरणार्थ उत्तरेस दिशेस 20 किलोमीटर विस्थापन व पूर्व दिशेस 20 किलोमीटर विस्थापन यात फरक आहे. येथे अंतर समान आहे पण भाग विस्थापनाची दिशा वेगळी आहे. आकाशात दक्षिणेकडे 500 किमी प्रति तास वेगाने चाललेले विमान व आकाशात पूर्वेकडे 500 किमी प्रति तास वेगाने चाललेले विमान यात फरक आहे. येथे चाल समान आहे परंतु भाग 2 मध्ये गतीची दिशा वेगळी आहे. 4. मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा. अ. योग्य साधनांचा वापर न करणे. 1. काही वेळा भाजीवाले किंवा दुकानदार प्रमाणित वजने वापरत नाहीत, त्याऐवजी दगड किंवा तत्सम साधने वापरतात. त्यामुळे ते करीत असलेल्या वजनात फेरफार होतो. 2. कधीकधी तराजू नीट कार्य करत नाही. 3. पेट्रोल किंवा डिझेल विकत घेताना इंडिकेटरवर योग्य पद्धतीने लक्ष दिले जात नाही. ब. साधनांचा योग्य पद्धतीने वापर न करणे. 1. दैनंदिन जीवनात मापन करण्याची साधने म्हणजे तराजू, तानकाटा, फूटपट्टी, मोजमापाची टेप, निरनिराळी वजने, दूध मापनाची मापे इत्यादींचा वापर योग्य पद्धतीने केला जात नाही. 2. मापन करताना तराजूचा काटा फेरफार करून वापरला जातो.
3. ताग्यातून कापड मापताना त्याचे योग्य मापन केले जात नाही. वरील बाबीविषयी ग्राहकाने विशेष दक्षता घेऊन आपण फसवले तर जात नाही ना याची खात्री केली पाहिजे. प्रश्न 5. कारणे लिहा. अ. शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. उत्तर, प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या भागांची मापे निरनिराळी असतात. त्यात काहीही प्रमाणीकरण नसते. त्यामुळे शरीराच्या भागाचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. आ. ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. उत्तर, सतत वापराने वजन व मापे प्रमाणित न राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मापनाच्या वेळी ग्राहकांची फसवणूक होऊ नये म्हणून वेळोवेळी वजन व मापे यांची तपासणी करणे आवश्यक असते. प्रश्न 6. अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणती ते स्पष्ट करा. उत्तर, अचूक मापनाची आवश्यकता पुढील बाबींवर अवलंबून असते. 1. दैनंदिन व्यवहारात तसेच शास्त्रीय संशोधनात कुठल्याही वस्तूचे मापन अचूक असले पाहिजे, अन्यथा त्याचे दूरगामी अनिष्ट परिणाम होऊ शकतात. 2. मापन करावयाच्या वस्तू मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या असतील तर त्याचे मोजमाप नेहमीच अगदी काटेकोरपणे केले पाहिजे. उदाहरणार्थ सोने, चांदी इत्यादींच्या वस्तुमानाचे मापन करताना ही दक्षता घेतली पाहिजे. 3. योग्य त्या साधनांचा वापर मापनासाठी केला पाहिजे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान इत्यादी राशींची सूक्ष्म मापनेही अचूकपणे करणारे साधने आता उपलब्ध आहेत. 4. शरीराचे अचूक तापमान बघण्यासाठी तापमापक देखील आता डिजिटल पद्धतीचे झाले आहे. 5. ऑलिम्पिक स्पर्धेसारख्या अत्यंत महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धांशी निगडीत अंतरे व काळमापन करावयाला विशेष डिजिटल उपकरणे वापरली जातात.